माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अरण तालुका माढा येथील कार्तिक बळीराम खंडाळे हा दहा वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला होता. त्याचे अपहरण झाल्यास संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला होता. तब्बल पाच दिवसानंतर त्याचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. जाधववाडी हद्दीतील सीनामाडा योजनेच्या विहिरीत त्याचा मृतदेह शनिवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी आढळून आला. याबाबत माहिती कळताच टेंभुर्णी ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासह गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल व फॉरेन्सिक टीमसह श्वान पथक घटनास्थळी पोहोचले. मृतदेह शेजारी पडलेले दोन चाकू, दगड व हातमोजे पोलिसांनी जप्त केले. मृतदेहाची अवस्था खराब असल्याने कोणताही प्राथमिक निष्कर्ष काढण्यात पोलिसांनी असमर्थता दर्शवली. घटनास्थळाला जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल खुरणे यांनी भेट देत तपासाविषयी आढावा घेतला. कार्तिकच्या नातेवाईकांनी मात्र पोलिसांवर दिरंगाईचा आरोप केला आहे. कार्तिकचे चुलते धनंजय मनोहर खंडाळे यांनी पोलिसांच्या तपासातील दिरंगाईमुळे आमच्यावर हा प्रसंग गुदरल्याचे सांगितले. फॉरेन्सिक नमुन्याची तपासणी ही ऑन कॅमेरा व्हावी, तांत्रिक गोष्टी तपासून कमीत कमी वेळेमध्ये आम्हाला योग्य न्याय मिळावा. पुढील तपासामध्ये त्याची दिरंगाई केल्यास रस्ता रोको आंदोलन करण्यात इशारा येईल. कार्तिकच्या शोधासाठी पाच पथकांची नेमणूक करण्यात आली होती, परंतु दुर्दैवाने त्याचा मृतदेह आढळून आला. या ठिकाणी फॉरेन्सिक टीम, गुन्हे तसेच विभाग पथक तसेच श्वान पथक यांच्याकडून पाचारण करण्यात आले असून सर्व बाजूने याचा तपास सुरू असून शवविच्छेदनाचा अहवालानंतर गुन्ह्याबाबत स्पष्टता निर्माण होईल असे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.